नको मना गुंतू माया जाळी.
पिंट्या, हरलो रे मी आयुष्यात. कंटाळा आला सगळ्याचा. काय करू? एवढं सगळं करून सुद्धा सक्सेस तर मिळतच नाही ना.
हरलास? इतक्यात हरलास तू? आणि मला सांग, तू आता इथे कुठे बसलायस?
पार्कात.
बरोबर ना? अरे, या पार्काने तुझ्यासारखे कितीतरी लोकांना हरलेलं बघितलं आणि कितीतरी लोकांना जिंकलेलं सुद्धा बघितलं. आणि हे मैदान नसून आत्मविश्वासाची भावना आहे.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको.